नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आले कॅलेंडर भाग 3. हा भाग 3 मध्ये क्वेश्चन काय आहे आणि ते कसं सॉल्व्ह करायचे ते बघू. प्रश्न आहे, 4 मे 2017 रोजी मंगळवार येतो तर 5 ऑगस्ट 2017 रोजी कोणता वार येईल? हा प्रश्न सॉल्व्ह करण्या अगोदर तुम्हाला महिने आणि त्याची कोड पाठ हवेत, तर ते महिने आणि कोड कसं लक्षात ठेवायचे ते सांगतो. बघा, एक लक्षात घ्या मित्रांनो, 30चा महिना असेल तर 2 घ्यावे. कितीचा महिना? 30चा असेल तर 2 घ्या. 31चा महिना असेल तर 3 घ्यावे. जसे एक्झाम्पल मी इथं लिहिलेलं आहे बघा, इथं आहे जानेवारी. जानेवारी तुमचा हा 31 दिवसाचा आहे म्हणून आपण 3 घेतलेला आहे. अपवाद फक्त फेब्रुवारी असतो. बघा लक्ष द्या, इथं फेब्रुवारी हा तुमचा 28 आणि 29 दिवसाचा. 29 दिवसाचा केव्हा येतो? जेव्हा तो लीप वर्ष असतो. आणि 28 दिवसाचा केव्हा असतो? जेव्हा तो साधा वर्ष असतो. ते एक लक्षात ठेवायचं, जेव्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये लीप वर्ष असेल तर तुम्हाला 1 घ्यावा लागतो आणि जेव्हा साधा वर्ष असेल तर 0 घ्या. त्यानंतर मार्च हा 31 दिवसाचा आहे म्हणून 3 घ्या. एप्रिल 30 दिवसाचे आहे म्हणून 2 घ्या. या पद्धतीने हा तक्ता तुम्हाला पाठ ठेवायचा आहे. हा प्रश्न आपण कसा सॉल्व्ह करू ते बघू. बघा, तारीख दिली तुम्हाला 4 मे, तर मग इथे 4 मे लिहून घ्या. मे ते ऑगस्ट पर्यंत विचारले गेले तर मे ते ऑगस्ट पर्यंत लिहून घ्या. मे, त्यानंतर येईल जून, जून नंतर येईल जुलै आणि जुलै नंतर ऑगस्ट. ऑगस्टची तारीख दिली गेली तुम्हाला 5, तिथं सेम 5 लिहावाय. काय लिहा? 5 लिहा. त्यानंतर करायचं काय, पुढची स्टेप बघा, मे हा आपला 31 दिवसाचा आहे म्हणून इथे 31 लिहिला आणि करायचं काय, हा 31 मधून हा 4 मायनस करा, म्हणजे काय वजा करा. 31 मधून 4 गेले किती उरेल? 27. काय उरला? 27. त्यानंतर पुढं जून, जूनच्या कोड काय दिला आपल्याला? 2. आता 2 कवर घेतलं तुम्हाला सांगितलं, कारण की हा जो जून आहे हा 30 दिवसाचा आहे म्हणून कोड काय घेतला आपण? 2. आणि जुलै किती दिवसाचे आहे? 31 दिवसाचे आहे. 31 इथे लिहा आणि त्याच्या कोड काय येईल मग आपला? 3. तर राहिलेलं तुमचं आता बघा इथं 27, 2, 3 आणि 5 या सर्वांची करायची बेरीज. काय करायची? बेरीज. बेरीज करून घेऊ आपण. 27 आणि 2 किती झाले? 29. 29 आणि 3 32, 32 आणि 5 टोटल झाले आपली बेरीज 37. इथं 37 लिहायचा आणि याला कंपल्सरी कशाने भागायचं? 7 ने भागायचं. मग 7 ने भागू आपण. बघा, 7 1 7, 7 5 35. बाकी किती उरली तुमची? 2. याला म्हणतो आपण बाकी. जेव्हा तुमची बाकी उरते तर इथं बघून घ्यायचा वार कोणता आहे. इथं दिलेला आहे तुम्हाला मंगळवार. जेवढी बाकी उरेल मंगळवार पासून पुढे तेवढे दिवस जा. मग बाकी किती उरले होते आपली? 2. तर मंगळवार पासून पुढे 2 दिवस जायचं. मंगळवार नंतर काही बुधवार आणि गुरुवार, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? गुरुवार. काय उत्तर येईल आपलं? गुरुवार. म्हणजे 5 ऑगस्ट 2017 ला कोणता वार होता? तर गुरुवार होता. धन्यवाद.